नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून संबोधल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद गट रचनेनंतर आता इच्छुकांच्या चर्चेला जोरदार सुरुवात झालेली आहे. फलटण तालुक्यातील जिल्हा परिषद गटांमध्ये संभाव्य चर्चेत असलेल्या उमेदवारांची नावे आपण पाहत आहोत. पं- पंचायत समितीसाठी कोणाची नावे चर्चेत आहेत, कोणत्या पक्षाकडून चर्चेत आहेत याचा आढावा आपण घेत आहोत. आजच्या या सत्रामध्ये जिल्हा परिषदेच्या अ, जुना गिरवी गट आणि नव्याने तयार झालेल्या कोळकी जिल्हा परिषद गटाचे संभाव्य चर्चेतील नावे आपण आज पाहणार आहोत. जिल्हा परिषदे परिषदेच्या कोळकी जिल्हा परिषद गटामध्ये दोन पंचायत समिती गण आहेत. यामध्ये कोळकी पंचायत समिती गण आणि जाधववाडी पंचायत समिती गण अशा दोन गण यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. गत नऊ वर्षापूर्वी या जिल्हा परिषद गटामध्ये कोळकी जि- अ, ऐवजी गिरवी जिल्हा परिषद गटामध्ये या ठिकाणी अतिशय तुल्यबळ लढती झाल्या होत्या. यामध्ये ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर या विजयी झाल्या होत्या. तर राष्ट्रवादी अ, त्यावेळच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाकडून अ, प्रगतशील अ, शेतकरी रामदास कदम यांना उमेदवारी दिली होती. त्यांनाही तब्बल सात हजार मतदान या ठिकाणी मिळालं होतं. तर युवा नेतृत्व सह्याद्री भैया कदम यांनी या ठिकाणी निवडणूक लढवली होती. त्यांनी त्या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवून लक्षवेधी मतदान घेतलं होतं. तिरंगी सामन्यामध्ये ॲडव्होकेट जिजामाला या विजयी झाल्या होत्या. यावेळेस पुन्हा एकदा हा या गटाचं अ, कोळ जिल्हा परिषद अ, गिरवी गटाचं नाव आहे यावेळेस बदलण्यात आलेलं आहे आणि कोळकी असं या जिल्हा परिषद गटाला नाव देण्यात आलेलं आहे. कोळकी जिल येथील येथून सध्या या गटामधून अनेक दिग्गज नेते या ठिकाणी नावे चर्चेत आहेत. यामध्ये प्रामुख्याने कोळकी येथील अ, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचं नाव या ठिकाणी प्रामुख्याने चर्चेत आहे. याबरोबर पुन्हा एकदा ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर यांचंही नाव प्रामुख्याने या ठिकाणी चर्चेत आहे. याबरोबरच युवा नेतृत्व सह्याद्री भैया कदम हेही या जिल्हा परिषद गटातून संभाव्य उमेदवार असतील अशी चर्चा सध्या रंगू लागली आहे. याबरोबरच निरगुड येथील युवा नेतृत्व आणि माजी सरपंच सचिन सस्ते यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. या जिल्हा परिषद गटामधून पुन्हा एकदा ज्या गेल्या पंचवार्षिकला पंचायत समिती सदस्य म्हणून येथून अ, गिरवी गणाचं प्रतिनिधित्व केलं होतं अ, अशा अ, जयश्री दिगंबर आगवणे यांचंही नाव या जिल्हा परिषद गटामधून चर्चेत आहे. याबरोबरच कोळकी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच युवा नेतृत्व विकास नाळे यांचंही या जिल्हा परिषद गटामधून नाव चर्चेत आहे. त्याबरोबरच जयकुमार शिंदे यांचंही नाव या जिल्हा परिषद गटामधून चर्चेत आहे. माजी पंचायत समिती सदस्य सदस्य विवेक शिंदे, त्याचबरोबर जाधववाडीचे माजी सरपंच मुनीष जाधव, याबरोबरच गिरवी येथील धडाडीचे नेतृत्व बाळासाहेब कदम यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे सुशांत भैया निंबाळकर, तावडी येथील मोहनराव निंबाळकर यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. बाडी येथील मातोश्री विकास सेवा सोसायटीचे चेअरमन मोहनराव डांगे, धुमाळवाडीचे माजी उप माजी सरपंच रवींद्र धुमाळ, त्याचबरोबर कोळकी येथील युवा नेतृत्व उदयसिंह निंबाळकर यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. त्याचबरोबर बाळासाहेब शिंदे जे सोनवडी येथील ग्रामपंचायतचे माजी सरपंच आहेत, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे धनाजी लकडे यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अक्षय गायकवाड जे कोळकी येथील आहेत त्यांचंही नाव या ठिकाणी प्रामुख्याने चर्चेत आहे. अशा प्रकारे संभाव्य चर्चेतील नावे ज्यामध्ये भारतीय जनता पक्ष, राजे गट, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्ष, याबरोबरच शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस आदी पक्षांमधूनही कार्यकर्ते या ठिकाणी चर्चेत आहेत. आमच्या आमच्यापर्यंत पोहोचलेली ही संभाव्य चर्चेतील नावे आहेत. यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते. आणखीन पुढच्या भागामध्ये जिल्हा परिषद कोळकी गटाचे पुन्हा एकदा आम्ही सविस्तर वार्तापत्र करणार आहोत. जे अजूनही इच्छुक आहेत, ज्यांची नावे चर्चेत आहेत, या सर्व उमेदवारांना यामध्ये पुन्हा समाविष्ट करणार आहोत. जिल्हा परिषदेच्या नव्याने निर्माण झालेल्या कोळकी जिल्हा परिषद गटाची निवडणूक जोरदार होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत असले तरी अद्यापही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण निश्चित झाले नाही आणि आरक्षण निश्चित झाल्यानंतरच यामध्ये जे काही संभाव्य चर्चेतील उमेदवार आहेत त्यामध्ये आणखी नव्याने काही उमेदवार समाविष्ट होतात का हेही या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.